Audio Jungle. Audio Jungle.
आता नगर परिषदेचे निवडणुकांचे वारे वाहत आहे आणि भुसावळमध्ये काही काही चर्चा चालू आहे आणि तुमचीही चर्चा चालू आहे माध्यमांवर, तर त्याच्याबद्दल काय बोलाल तुम्ही?
आता शिवसेनेच्या वतीनं बोलायचं म्हटलं तर आमची चर्चा चालू आहे, हा विषय आहे. तर आता पक्ष संघटनेचे आम्ही पदाधिकारी आहोत, आमचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, तर चर्चा होणारच आहे.
शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्या हिशोबाने येणाऱ्या निवडणुकांमध्ये तुमची काय रणनीती आहे?
रणनीती म्हणजे जो तो प्रत्येक पक्षाला त्याच्या त्याच्या हिशोबाने तयारी करण्याचा हक्क अधिकार आहे आणि आम्ही सुद्धा तयारी करतोय. माननीय पक्षाचे मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही महायुतीतून इलेक्शन लढू. साहेब वेळोवेळी जे जे ज्या ज्याप्रमाणे आदेश येतील त्या त्याप्रमाणे कारवाई होईल.
आणि
परंतु आता आम्ही जी तयारी करतोय ती मात्र तयारी आम्ही स्वबळाचीच करतोय. तयारी करायला काय, तयारी आमचा पक्ष आहे, आमच्याजवळ संघटना आहे आणि आम्ही आमच्या भागामध्ये स्वबळाची तयारी करतोय.
आणि आणि सर, जे इलेक्शनची चर्चा चालू आहे अ, तुमच्याबद्दल पण, तर त्याच्याबद्दल काय बोलणार सर?
हम्म. माझ्याबद्दल काय चर्चा असेल, मी तर संघटनेचा जिल्हा प्रमुख असल्यामुळे माझ्याबद्दल चर्चेचा विषयच नाहीये.
म्हणजे आमच्या जी एन न्यूजच्या कानावर आलं आहे की वो तुम्ही नगराध्यक्षपदाला.
राहिला नाही, नगराध्यक्ष पदाचं इलेक्शन मी लढवणारच नाही. माझा शिवसेनेचा एखादा पदाधिकारी असेल, शिवसेनेचा एखादा शिवसैनिक असेल, तो इलेक्शन लढवेल आणि आम्हाला आशाने खात्री आहे की आम्हाला आमचा वाटा पूर्णपणे मिळेल महायुतीतून आणि त्या त्या हिशोबाने आम्ही इलेक्शन लढू.
सर, आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये समजून घ्या युती नाही झाली तर याच्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
युतीचा निर्णय हा सर्वस्वी नामदार एकनाथजी शिंदे साहेब हे जे आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत यांचा विषय आहे. त्यामध्ये मी खूप छोटा कार्यकर्ता आहे, काय बोलावं. पण तो आपला प्रश्न आहे की काय युती नाही झाली तर काय. हे बघा, जर का समजा पाण्यात पडलं तर हातपाय हलवावेच लागतात आणि आम्ही नामदार शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, नामदार गुलाबरावजी पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांच्या सहकार्यानं राजकारण थोडं चांगलंच शिकलोय.
हो
त्यामुळे आम्हाला ते काही फार मोठा विशेष विषय नाही आहे आणि शिवसेनेला कुठलाच विशेष विषय असा विशेष नसतो. त्यामुळे महायुती झाली काय आणि नाही झाली काय, आम्ही तर इलेक्शन लढूच.
सर, अ, येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपली काय तयारी असेल अ, वरणगाव शहरात?
वरणगाव शहरात पूर्ण तयारी आहे आमची आणि वरण
कारण की तुम्ही स्थानिक आहे इथं आणि तुमचा जास्त दबदबा आहे, तर पूर्ण जिल्ह्यातच तुमचा दबदबा आहे, पण तुमचा स्थानिक निवास वरणगाव शहरात आहे, तर तो त्याच्याबद्दल काय रणनीती तुमची?
वरणगाव वरणगाव शहरामध्ये आमची चांगली तयारी आहे शिवसेनेच्या माध्यमातून आणि वरणगाव नगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. वरणगाव नगरपालिकेचा हे भावी नगराध्यक्ष हा शिवसेनेचाच असेल असं मी तुम्हाला ठासून सांगतोय.
आणि भुसावळात काय असेल सर आपली रणनीती, किती उमेदवार असतील?
तुम्हाला सांगितलं मी, महायुतीच्या माध्यमातून योग्य त्या माना सन्मानाच्या जागा आम्हाला मिळतील.
अ, जनतेला काय सूचित करणार सर तुम्ही?
जनतेला आमची विनंती आहे की नामदार एकनाथजी शिंदे साहेबांनी, नामदार गुलाबरावजी पाटील साहेबांनी, आमदार चंद्रकांत भाऊ पाटील साहेबांनी जे जे काही विकासाची कामं केलेली आहेत, शिंदे साहेबांच्या माध्यमातून जो या महाराष्ट्र राज्याचा विकास झाला आणि होतोय, साहेब जेवढं काम मुख्यमंत्री असताना करत होते तेवढंच काम आधीच्या सरकारमध्ये नगरविकास मंत्री असताना करत होते आणि तेवढंच काम आता साहेब उपमुख्यमंत्री होताना करता असताना करतायत. साहेबांच्या कामाची धडाडी पाहता साहेबांच्या गोरगरिबांना, सर्व समाजाला, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाण्याची जी साहेबांची काम करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीवर मात्र या महाराष्ट्रासह आपल्या जिल्ह्यातील जनता इम्प्रेस झाली आहे आणि त्याचा परिणाम जसा या विधानसभेत मिळाला, आपण म्हणत असाल की लाडक्या बहिणीच्या माध्यमातून मिळाला, लाडक्या भावांच्या माध्यमातून मिळाला, वृद्धांच्या माध्यमातून मिळाला, सर्व समाज, सर्व जाती धर्माच्या लोकांनी जे यावेळेस सहकार्य केलं त्याचं श्रेय महायुतीला जातं आणि त्यात विशेष श्रेय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांना जातं आणि त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फायदा हा शिवसेनेच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होईलच.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.